मोरांबा या मालिकेच्या एकवीस फेब्रुवारीच्या भागामध्ये शशिकांत घरी येतो आणि त्यावेळेला सीमा म्हणते कुठे आहे अक्षय, कुठे आहे? यावरती शशिकांत म्हणतो मला काय माहिती, अगं पळपुटा लपून बसला असेल कुठेतरी, आज चॅलेंज पूर्ण होण्याचा दिवस आहे ना, मग कुठे आहे तो? एक लाख रुपये जमले नसतील म्हणून पळपुट्यासारखा कुठेतरी लपून बसला असेल, दुसरं काय? यावरती सीमा सांगत मला त्याची खूप काळजी वाटते. आता मात्र शशिकांत चिडतो आणि म्हणतो तुला फक्त मुलाचंच पडले, तुला नवऱ्याची काळजी बिळजी काही वाटत नाहीये. अगं तो चॅलेंज हरलाय, आज शेवटचा दिवस आहे, या महिन्याभरातला शेवटचा दिवस आहे आणि त्यामुळे तो हे चॅलेंज हरल्यामुळे इकडे आलेला नाहीये, पळपुटा मुलगा तुझा. तितक्यात रमा येते आणि ते चॅलेंज हरलेले नाहीयेत, आम्ही चॅलेंज पूर्ण केलेलं आहे, मी जी एक लाख रुपये घेऊन आलेली आहे, तुमचं चॅलेंज पूर्ण झालेलं आहे. आता मात्र सीमाला खूप आनंद होतो, ती देवाचे आभारच मानते आणि आता ती देवाकडे साकडंच घातलेलं असतं ते पूर्ण झालं म्हणून देवाचे आभार मानत असताना रमा येते आणि म्हणते हे एक लाख रुपये आम्ही तुमचं चॅलेंज वेळेत पूर्ण केलेलं आहे, कोणत्याही प्रकारे तुमचं चॅलेंज आमच्याकडून चुकलेलं नाही. असं म्हटल्यावर ती सगळेच जण खूप खुश होतात. इकडे आनंद, रमाकांत सगळेच जण रमाकडे पाहायला लागतात. रमा आणि अक्षयने चॅलेंज पूर्ण केलेलं आहे म्हणून त्यांना आनंद होतो. पण तितक्यात शशिकांत ते पैसे काढतो आणि म्हणतो हे पैसे, हे एक लाख रुपये, अगं ह्या एक लाखाला बाजारभावामध्ये शून्य किंमत आहे, हे घे, ह्याची डाळ आण जा, हे घे, ह्याची तांदूळ आण जा, कोण याची डाळ तांदूळ देतंय का बघ जा, तुम्ही चॅलेंज सपशेल हरलेला आहात, उगाच काहीतरी खोटेपणा करून चॅलेंज पूर्ण झालंय म्हणून इथे येऊ नका, आत्ताच्या आत्ता चालती हो, तुझं चॅलेंज तू हरलेस. रमा म्हणते ठीक आहे, चॅलेंज मी हरले ना, मग अक्षय कुठे आहेत हे तरी सांगा, यांना कुठे तुम्ही डांबून ठेवले ते तरी सांगा. सीमा म्हणते म्हणजे काय? यावरती रमा काही बोलणार तितक्यात काही माणसं समोर येतात आणि म्हणतात एक माणूस आहे ना जखमी अवस्थेमध्ये आम्हाला पडलेला दिसला, शशिकांत मुकादम शशिकांत मुकादम असं म्हणत होता म्हणून आम्ही त्याला इकडे घेऊन आलोय. सगळेजण धावत पळत बाहेर जातात आणि पाहतात तर काय, अक्षयची अवस्था खूप बिकट असते. रमा आता अक्षयकडे येते, काय झालं तुम्हाला? आणि इकडे रेवा पण हादरते, काय झालं तुम्हाला, कोणी केली तुमची ही अवस्था असं म्हणत असताना शशिकांत म्हणतो याला इकडे कशाला आणलं, जा कचरा कोंडीमध्ये टाकून द्या, इकडे याचं कोणी राहत नाही, आम्ही याला ओळखत नाही, याला आत्ता आत्ता उचला इथून. आणि तो सीमाला म्हणतो चला सगळ्यांनी घरात चला. यावरती सीमा चिडते, तिथे असलेला एक कोयता घेते, शशिकांत मुकादमांच्या आता मानेला लावते आणि म्हणते खबरदार शशिकांत मुकादम, आत्तापर्यंत बायको म्हणून तुमचं मी खूप ऐकून घेतलं, पण माझ्या मुलाला जर का धक्का पोचवण्याचा, त्याच्याबद्दल वाईट बोलण्याचा विचार केला तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत सीमा आता शशिकांतला चांगलीच अद्दल घडवण्यासाठी त्याच्या आता गळ्याला कोयता लावते. तोपर्यंत अक्षयची अवस्था बिकट असते आणि त्यावेळेला रमाकांत आणि आनंदाला सावरत असतात, रमासुद्धा असते. आता सीमाचा हा अवतार बघून, कधी नाही तो असा अवतार बघून शशिकांत जरासा घाबरतोच आणि तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे, घ्या याला घरात घ्या, पण आपल्या घरात नाही तर स्टोर रूममध्ये घ्या. यावरती सीमा म्हणते स्टोर रूममध्ये? शशिकांत म्हणतो मी त्याच्या भल्याचंच बोलतोय, तुला कळतंय का, तो चॅलेंज हरलाय, त्याला ज्या वेळेला कळेल की आपण चॅलेंज हरलोय आणि आपल्याला आपल्या घरात घेतले त्याचा स्वाभिमान दुखावला जाईल आणि त्यासाठी त्याला मी इकडे घ्यायला सांगतोय, असं म्हणत शशिकांत डबल गेम खेळतो. आणि आता सीमा विचार करते स्टोर रूममध्ये तर स्टोर रूममध्ये किंवा सर्वंट रूममध्ये तर सर्वंट रूममध्ये, पण त्याला जाऊ दे. मग सर्वंट रूममध्ये अक्षयला हलवलं जातं. इकडे आता आई आजीला ही सगळी घटना जान्हवी सांगते. आई आजीला खूप वाईट वाटतं, एकतर अक्षयची ही अवस्था आणि त्यात त्याला सर्वंट रूममध्ये ठेवलंय. आई आजी म्हणते शशिकांतने असा का निर्णय घेतला, माझा तर जीव तुटतो. तितक्यात तिथे शशिकांत येतो. आई आजी त्याला जाब विचारते, का तू असं केलंस, अक्षयला तू सर्वंट रूममध्ये का पाठवलंस? यावरती शशिकांत म्हणतो अगं माझं तरी समजून घे, माझं बापाचं काळीज आहे, अगं माझा लेक आहे ना तो चॅलेंज हरलाय, तर चॅलेंज हरलेल्या माझ्या लेकाला कसं काय मी आतमध्ये घेऊ, त्याचा स्वाभिमान मी कसा दुखावू, आई तू समजून घे ना. आणि त्याच्यासोबत ती रमा जळूसारखी चिकटलेली आहे, त्याला सोडून जाण्याचा विचारच करत नाही, तिला माहिती आहे तो त्याचा हुकमी एक्का आहे ना, त्याच्याकडून सगळं काही तिला मिळतंय, सगळं काही काढून घेता येईल, त्यामुळे ती हे सगळं करत आहे, असं म्हणत आता मात्र इकडे शशिकांत चिडलेला असतो आणि आई आजी त्याला सपोर्ट करते. तोपर्यंत इकडे आता सर्वंट रूममध्ये अक्षयला झोपवलं जातं, डॉक्टरांना बोलवलं जातं. रमा डॉक्टरांना सांगते काय झालं, यावरती डॉक्टर सांगतात ठीक आहे मी त्यांच्यावरती उपचार चालू केलेले आहेत, पण ही आजूबाजूची रूम थोडी साफ करून घ्या, या घाणेरड्या वातावरणामध्ये त्यांना अजून त्रास होईल, जरा स्वच्छ वातावरण ठेवा, मी औषधं देतोय ती औषधं त्यांना द्या आणि ताबडतोब हे सगळं स्वच्छ करून घ्या. आणि हजार रुपये झाले माझे. रमाकडे काहीच पैसे नसतात. रमा म्हणते हजार रुपये? तितक्यात आई आजी येते आणि म्हणते डॉक्टर तुमचं बिल किती झालं? डॉक्टर म्हणतात हजार रुपये. आई आजी म्हणते तुम्ही खाली बसा, मी बिल द्यायला येते. मग आई आजी अक्षयच्या उशाशी येते आणि काय अवस्था करून ठेवलीस माझ्या नातवाची असं म्हणते. आणि यावरती रमा म्हणते मी तुमचे हजार रुपये परत करेन. यावरती आई आजी म्हणते हजार रुपये परत करशील, माझ्या नातवाची ही अवस्था केलीस त्याचं काय, त्याला कोणत्या घाणेरड्या अवस्थेत करून गेलीस, त्याची ही अवस्था करून ठेवलीस, आता ना तू एकटीने बाहेर जायचं. यावरती रमा सांगते त्यांना जेव्हा शुद्ध येईल ना तेव्हा इतका अपमान झालेला बघून तेच या घरामध्ये राहणार नाहीत, कारण कोणताही अपमान सहन करण्याची आता आमची ताकद नाही आहे. हे बरे झाले की आम्ही इथून जाऊ आणि तुमचे हजार रुपये मी पाठवून देईन, असं म्हणत आई आजीला सडेतोड सुनवत रमाने आता मात्र बाजी मारलेली असते.
आई आजी बघतच बसते रमाचा अवतार. तोपर्यंत इकडे आता रेवा येते आणि म्हणते, बाबा बघितलं ना अक्षयची अवस्था काय झाले, तरी त्या रमाचा माज कमी नाही. यावरती शशिकांत म्हणतो, करायचं काय त्या रमाचं आणि अक्षयचं, मला तर काही कळत नाही. इतकं सगळं घडलंय तरी तो अक्षय रमाची आणि रमा अक्षयची शेपूट काही सोडत नाहीयेत. रेवा विचार करते, या सगळ्यामध्ये अक्षय माझ्यापासून लांब चाललाय, पण मी काही करूच शकत नाही. तोपर्यंत अक्षयला साधारण शुद्ध येत असते आणि तो शशिकांत मुकादमांनी पैसे, शशिकांत मुकादमांनी पैसे असं म्हणत असतो. रमा सांगत असते, तुम्ही काही बोलू नका. आता खरंच हे सगळं शशिकांत मुकादमांनी केलंय हे अजूनही रमाला किंवा बाकी कोणाला कळलेलं नसतं, हे फक्त अक्षयला माहिती असतं. सीमा हे सगळं पाहते आणि अक्षयची अवस्था बघून तिला रडू कोसळतं. काहीही झालं तरी माझ्या मुलाला मी असं सर्वंट क्वार्टरमध्ये ठेवणार नाही, त्याला घरात आणून उपचार करणार. म्हणून ती शशिकांतकडे येते आणि काय चाललंय तुमचं, अक्षयची अवस्था बघताय ना तुम्ही, त्याला आपण रूममध्ये आणूया. शशिकांत म्हणतो, तुला काय वाटतं, माझं पण बापाचं मन आहे, मला पण आहेत ना भावना, पण तो जे माझ्यासोबत वागलाय ना ते मी विसरू शकत नाही आणि त्याचा स्वाभिमान मी दुखावू शकत नाही. यावरती सीमा म्हणते, तुम्ही काहीही करा, मी कधी कधी आतताई वागते, काहीतरी करते, पण आत्ता तुमच्यासमोर हात जोडते, माझ्या लेकरासाठी काहीही करा. अक्षय म्हणतो आता ठीक आहे. शशिकांत म्हणतो ठीक आहे, मी या सगळ्यावरती काहीतरी उपाय करतो. आणि शशिकांत आता इकडे रमाकडे येतो. रमाला म्हणतो, तुमचा स्वाभिमान जपण्याचा माझ्याकडे एक मार्ग आहे, तुम्ही दोघं जण आमच्या घरात नोकर बनून राहा, नोकर बनून काम करा, पैसे कमवा, तुमचा स्वाभिमान पण जपला जाईल आणि अक्षय बरा पण होईल. रमा सांगते, शक्य नाही, ज्या माणसाचा माझा नवरा इतका राग करतो त्याच्याकडे नोकर बनून राहणं आम्ही शक्य नाही. शशिकांत म्हणतो, तुझ्याकडे कोणता उपायच नाहीये, कारण बघ ना, जर तू नोकर बनून राहिली नाहीस ना तर इथे अक्षयची तब्येत कशी सुधारणार, तुम्हाला इथून जावं लागेल, अक्षयची तब्येत सुधारणार कशी, उपचार कसे होणार, त्यामुळे तुमच्याकडे उपाय नाही. अखेर रमाकडे कोणता उपायच नसतो. अक्षयला इथे ठेवणं गरजेचं असतं, स्वाभिमान जपणं गरजेचं असतं. मग रमा शशिकांत मुकादम यांच्या घरामध्ये काम करायला तयार होते. मग शशिकांत घरात येऊन सांगतो की अक्षय आणि रमा आजपासून आपल्याकडे काम करणार. हे म्हणणं कुणालाही पटलेलं नसतं. रमाकांत म्हणतो, मला काही हे म्हणणं पटलेलं नाहीये, मला हे वागणंच तुमचं पटलेलं नाहीये. अक्षय आणि रमा या घरचे मुलगा आणि सून आहेत, त्यांनी या घरात काम कर मला कदापि मान्य होणार नाही. यावरती सगळेजण विरोध दर्शवतात. शशिकांत म्हणतो, त्यांचा स्वाभिमान जपण्याचा आपल्याकडे एकच उपाय आहे. आता अक्षय शुद्धीवरती येतो. शुद्धीवरती आलेल्या अक्षयला रमा आता घडलेला प्रकार सांगते, शशिकांत मुकादमांनी ठेवलेली अट सांगते आणि ती अट तिने मान्य केल्याचं सांगते. मग मात्र अक्षय चिडतो आणि तुला हे सगळं कर कुणी करायला सांगितलं होतं, ज्या माणसाचा मी इतका राग करतो त्या माणसाकडे मी नोकरी करेन असं वाटलं तुला का? रमा म्हणते, आपल्याकडे दुसरा पर्याय नव्हता, तुमची तब्येत सुधारेपर्यंत मला हे करायलाच पाहिजे, असं म्हणत रमा अक्षयला समजवत असते. आता खरंच रमा अक्षय मुकादमांच्या घरामध्ये नोकर म्हणून राहणार का, आणि या सगळ्यामध्ये सुद्धा शशिकांत मुकादम यांचा कोणता डाव असणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.